Hey Hardik, your team is here.
Let's party. Hyundai Exter. Think outside, think Exter.
इचलकरंजीच्या पाणी प्रश्नी माझ्याकडून अपशब्द गेले होते, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागितली आहे. आता पालकमंत्री म्हणून मी इचलकरंजीला शुद्ध आणि भरपूर पाणी देण्याचे वचन देतो, असा शब्द पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिला. त्याचबरोबर इचलकरंजीत अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांना ताकद देण्यासाठी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर शंभर कोटीचा निधी देण्याची ग्वाही देत नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीकडून देण्यात येणाऱ्या उमेदवाराला विजयी करूया, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
मंत्री मुश्रीफ म्हणाले, इचलकरंजी शहराच्या विकासासाठी आतापर्यंत सतरा कोटींचा निधी दिला असून आचारसंहिता संपल्यानंतर आणखीन शंभर कोटींचा निधी विविध विकास कामांसाठी दिला जाईल. मंत्रीपद मिळाल्यानंतर रस्ते, मंदिर, सांस्कृतिक इमारती अशा अनेक विकास कामे केली आहेत. पण या विकास कामांबरोबरच तळागाळातील सर्वसामान्य गोरगरीब माणसांची गरज आणि मागणी लक्षात घेऊन त्यांच्या आरोग्यासाठी विशेष प्रयत्न केले. लाखो रुग्णांची मोठमोठ्या शस्त्रक्रिया मोफत करून त्यांना दिलासा देण्याचे प्रयत्न केला. आगामी काळात पुन्हा बांधकाम खाते मिळाल्यास यंत्रमाग कामगार, शेतकरी, त्याचबरोबर ट्रक चालक, हॉटेल कामगार अशा सर्वांसाठी बांधकाम कामगार कल्याण विभागाच्या धर्तीवर कामगार कल्याण मंडळ स्थापन करून त्यांना सेवा सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे स्पष्ट केले. पक्ष वाढायचा असेल तर सामान्यांच्या सुखदुःखात मिसळणे गरजेचे आहे. त्याचबरोबर संघटनात्मक ताकद महत्त्वाची आहे. हे ध्येय बाळगून नूतन पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कार्यरत राहावे, त्यांच्या पाठीशी आपण हिमालयासारखे उभे राहू, अशी ग्वाही शेवटी मुश्रीफ यांनी दिली. स्वागत तौफिक मुजावर यांनी तर श्रीकांत कांबळे यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे म्हणाले, तोडीस तोड अशी पक्ष संघटना बांधण्याचे आपले ध्येय आहे. त्यामुळे पदाधिकारी निवडतानाही इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकाला संधी देत त्यांनी बत्तीस जणांची कार्यकारिणी जाहीर केली. तसेच आगामी काळात बूथ कमिट्यांबरोबर अन्य सेलची कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल. इचलकरंजी शहरातील विविध विकास कामांसाठी मंत्री मुश्रीफ यांनी सतरा कोटींचा निधी दिला आहे. त्यातून अनेक कामे मार्गी लागली आहेत. त्यामुळे आगामी काळातही त्यांचे असेच सहकार्य राहावे. त्याचबरोबर पालकमंत्री म्हणून इचलकरंजी शहराला पाणी देण्याची आपली जबाबदारी असून ती आपण पूर्ण करावी अशी मागणी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कोल्हापूर शहर जिल्हाध्यक्ष आदिल फरास, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील अरसुर्लेकर आदींची भाषणे झाली. याप्रसंगी विविध पदाधिकाऱ्यांना मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आले. या मेळाव्यास धोंडीलाल शिरगावे, इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष अमित गाताडे, कबनूरचे अशोक पाटील, सलीम शिरगावे, सुभाष मालपानी, अग्नू लवटे, बबन आवळे, माधुरी चव्हाण, राजनंदिनी नाईक, अमित कांबळे, राजेंद्र शिंदे यांच्यासह कोरोची, चंदूर, शहापूर, तारदाळ, कबनूर, खोतवाडीसह इचलकरंजी शहरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि तुमची सेवा करून आपण पक्ष वाढवायचा, सेवा करून सत्ता घ्यायच्या. आणि म्हणून विठ्ठलराव चोपडेसारख्या एका अतिशय सज्जन अशा गृहस्थाच्या हातामध्ये आम्ही सत्ता दिलेली आहे, हे पक्ष दिलेला आहे. बंधूंनो, मला आठवते मी अनेक वर्ष, चाळीस वर्ष या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये आहे. अनेक मी उलाढाली बघितलेले आहेत. सदाशिवराव मुरदंडे तुमच्या नगरपालिकेचे एक तज्ज्ञ नगरसेवक होते. मला वाटते त्यानंतर आता विठ्ठलराव चोपडेंचं नाव घेतलं जाईल. एवढा यातला एक किडा, कायद्याचा अभ्यास असलेला, सगळी माहिती असलेला आणि कसं कुणाला अडकवायचं हे करेक्ट माहिती असलेला आणि त्याचा करेक्ट कार्यक्रम करणारा हा विठ्ठल चोपडे आहे. आणि म्हणून त्याच्या नेतृत्वाखाली हा आमचा पक्ष चांगला बलशाली होईल. मी असेल, आमचे सगळे कार्यकर्ते असतील, अजितदादा पवार असतील, सुनील तटकरे साहेब असतील, आम्ही हिमालयासारखे त्याच्या मागे राहू. आणि या इचलकरंजी शहरामध्ये हे कामगारांचे हे शहर आहे, हे गरिबांचं आणि सामान्य माणसाचं शहर आहे, त्यांच्या जीवावर हा पक्ष मोठा केल्याशिवाय विठ्ठलराव चोपडे थांबणार नाहीत याचा मला निश्चितपणानं आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा विठ्ठलराव चोपडे अनेक मानाची आणि सन्मानाची पदं आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही असाही विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, आज इचलकरंजी शहरामध्ये येत असताना विठ्ठलराव चोपडेने आपल्या जे शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळण्याची जी त्यांची मागणी होती ती केलेली आहे. बंधू, आपल्याला माहिती आहे की गेल्या महिन्यामध्ये, गेल्या वर्षामध्ये दुधगंगा नदीचं सहा टीएमसी पाणी गळती काढण्याच्या निमित्ताने सोडून दिलं आणि गेल्या वर्षी फार मोठे हाल त्या दुधगंगा काठच्या लोकांचे झालेले होते. तिकडून पाणी देऊ नका असा दबाव आणि इकडं पाणी शुद्ध पाहिजे असा दबाव, आणि त्यामुळं माझ्या तोंडून अनावधानं काही शब्द गेलेले होते. वास्तविक ते माझ्यासारख्या माणसाच्या तोंडातून ते जाणं योग्य नव्हतं आणि त्याच वेळा मी तुमची सर्वांची माफी मागितलेली होती. मी आज तुम्हाला वचन देतो की मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इचलकरंजी शहराला शुद्ध आणि भरपूर पाणी दिल्याशिवाय राहणार नाही, हा एक विश्वास मी या निमित्ताने तुम्हाला व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, या पुढच्या काळात इचलकरंजी शहरामध्ये आपण कोण आम्हाला राजकारणाशी काही देणं घेणं नाही, आम्हाला फक्त या इचलकरंजी शहराचा विकास. आता जी संधी आम्हाला मिळाली, तिन्ही पक्षांना आपण वाटून निधी दिला आणि जवळजवळ काहीतरी सत्तावीस काय तीस कोटी हा विठ्ठलराव चोपडेंना आला. मला वाटते राहिलेल्या तीन महिन्यामध्ये आता आचारसंहिता उठल्यानंतर त्यांना एक शंभर कोटी देण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि या शंभर कोटीमधून चांगलं काम या विकासाचं करावं अशी अपेक्षा मी या निमित्ताने त्यांच्या आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याच्याकडून मी व्यक्त करतो.
म्हणून आता लोकसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. महायुतीचे उमेदवार अजून ठरायचे आहेत. कोणीही महायुतीचा उमेदवार तिन्ही पक्षाचे नेते मंडळी ठर बसून ठरवतील, त्यांच्या मागे ठामपणाने उभं राहायचं, त्याचा प्रचार करायचा आणि नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं हे आपण शपथ घेऊन कामाला लागूया, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि मनपूर्वक तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. कार्यक्रमाला बराच वेळ झाला असताना सुद्धा मोठ्या संख्येने आपण थांबलात. आपल्याला आज या कार्यकारिणी जाहीर होते त्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना ज्या भाषणामध्ये मी उल्लेख केला आहे त्याचा आपण सर्वांनी काम करावं. आपला पक्ष निश्चित वाढेल, विस्तार वाढेल आणि मग आपण हा पक्ष पूर्णपणानं एका चांगल्या ताकदीनं आपण नेऊन पुढे घेऊन जाऊ, एवढी या शुभेच्छा तुम्हाला देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.